कपड्याच्या छोट्याशा तुकड्यापासून आज आपण खूप भन्नाट अशी वस्तू बनवणार आहोत आणि हे जे आहे ते फक्त पाचच मिनिटात तयार होणार आहे. तर इथे जे आहे ते मी प्लास्टिक शॉपिंग बॅग घेतलेली आहे. याचं जे मेजरमेंट आहे ते आठ बाय साडेआठ इंच आहे आणि ज्या साईडने साडेआठ इंच आहे त्या साईडने आपल्याला साडेचार इंचावर असा मार्क करून घ्यायचा आहे. हे मार्क करून घेतल्यानंतर आपल्याला एक पट्टीच्या साहाय्याने आपल्याला ह्या कोपऱ्यावरती अशी तिरकीस तिरकस लाईन जी आहे ती अशी ओढून घ्यायची आहे. पिनाच्या साहाय्याने अशी ओढून घ्यायची आहे. त्यानंतर ही तिरकस लाईन आपल्याला इथे कट करून घ्यायची आहे. खूप quick बनतं आणि पाचच मिनिटात हे तयार होतं. ज्यांना मशीन काम येत नाही ते सुद्धा हे बनवू शकतात. म्हणजे छोट्या छोट्या बॅग तुम्ही बनवू शकतात. त्यानंतर इथे जे आहे ते मी एक कपडा घेतलेला आहे. कपड्यावरती आपल्याला हे जे प्लास्टिकची शॉपिंग बॅग आहे ते ठेवून आपल्याला इथे शिवून घ्यायचं आहे, म्हणजे क्विल्ट करून घ्यायचं आहे. सगळ्या बाजूने मी इथे शिवून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला चेन लागणार आहे. चेनची सरळ बाजू जी आहे ते कपड्यावरती ठेवायची आहे आणि ते शिवून घ्यायचं आहे. त्यानंतर परत आपल्याला अस्तर घ्यायचं आहे, यावरती ठेवायचं आहे आणि ते सुद्धा आपल्याला शिवून घ्यायचं आहे. तर मी ते शिवून घेतलेलं आहे आणि अस्तर जे आहे ते असं आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे. असं फोल्ड केल्यानंतर आपल्याला इथे टॉप स्टिच करून घ्यायचं आहे. चैनीच्या वरती टॉप स्टिच करून आपल्याला इथे तिन्ही बाजू ज्या आहेत त्या शिवून घ्यायच्या आहेत. तर मी ते टॉप स्टिच करून तिन्ही बाजू ज्या आहेत ते शिवून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपल्याला चैनचा चैनचा जो एक भाग आहे तोच लागणार आहे. तर एकच भाग आपल्याला लागणार आहे चैनचा. इथे आपल्याला चैनमध्ये आपल्याला एक रनर टाकून घ्यायचा आहे. बनवायला खूप सोपं आहे, खूप पटकन बनतं. ज्यांना शिवणकाम येत नाही ते सुद्धा हे बनवू शकतात. नक्कीच ट्राय करून बघा, खूप युजफुल आहे. आपण छोट्या छोट्या कपड्याच्या तुकड्यापासून खूप सुंदर सुंदर वस्तू ज्या आहेत त्या बनवू शकतो. तुम्ही हे कपडे जे आहेत ते फेकून देत असाल पण याचा आपण असा उपयोग करू शकतो. तर अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे आणि इथे पिनअप करून घ्यायचं आहे. तुम्हाला शिवता नसेल येत तर सगळ्या बाजूने पिनअप करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला चैन जिथे लावलेली आहे आपण तिथून आपण अर्धा इंचावर असं मार्क करून घ्यायचं आहे. इथे असं मार्क केल्यानंतर आपल्याला एक स्ट्रीप घ्यायची आहे. जशी आपण नाडी तयार करतो तशी मी एक अशी लांब स्ट्रीप तयार करून घेतलेली आहे आणि याचं मेजरमेंट जे आहे ते अठरा इंच आहे. आपण जिथे अर्धा इंचावर मार्क केलं होतं तिथे स्ट्रीप अशी ठेवून द्यायची आहे आणि इथे आपल्याला शिवून घ्यायचं आहे. तर इथे मी पिनअप करून घेते, म्हणजे हलणार नाही, त्यामुळे मी इथे पिनअप करून घेते. त्यानंतर आपल्याला इथे तिन्ही दोन्ही बाजूंनी आपल्याला इथे शिवून घ्यायचं आहे. तर मी इथे दोन्ही बाजूने शिवून घेतलेला आहे. त्यानंतर आतला जो भाग आहे तो बाहेर काढायचा आहे. त्याआधी हे कोपरे जे आहेत ते थोडेसे कट करून घ्यायचे आहेत, म्हणजे आत जेव्हा आपण सरळ करू कपडा तेव्हा कोपरे जे आहेत ते व्यवस्थित बाहेर येतील, त्यासाठी कोपरे जे आहेत ते कट करायचे आणि आतला भाग जो आहे तो बाहेर काढून व्यवस्थित असं सरळ करून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला इथे सगळ्या बाजूने शिवून घ्यायचं आहे. सगळ्या बाजूने नाही, दोनच बाजूने आपल्याला शिवायचं आहे. त्याआधी इथे स्ट्रीप जी आहे ती थोडीशी बाहेर आहे, ती आपल्याला इथे कट करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला दोन्ही बाजूने जे आहे ते शिवून घ्यायचं आहे. तर मी इथे दोन्ही बाजूने पॅक शिवून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला इथे जे आहे तर आतून जो भाग आहे तो आपल्याला सरळ भाग जो आहे तो बाहेर काढून घ्यायचा आहे. तर एखाद्या टोकदार वस्तूने हे जे कोपरे आहेत ते बाहेर काढून घ्यायचे आणि इथे जे आहे ते आपण आपण इथे रिंग लावणार आहोत रनरला. जर तुमच्याकडे रिंग नसेल तर नस नाही लावली तरीही चालेल. तुम्ही ही जी स्ट्रीप आहे ती रनरमध्ये टाकून असं शिवून घेऊ शकता. तर मी इथे रिंगमध्ये टाकून इथे शिवून घेणार आहे. तर मी ते शिवून घेतलेलं आहे. बघू शकता खूप सुंदर जे पाऊच जे आहे ते तयार झालेलं आहे. यामध्ये तुम्ही छोटा मोबाईल ठेवू शकता, पैसे ठेवू शकता आणि बाजारात घेऊन जाऊ शकता आणि लहान मुलांनासुद्धा तुम्ही एक गिफ्ट करू शकतात. तर खूप छान आहे पाऊच, नक्कीच ट्राय करून बघा आणि जर तुम्हाला युजफुल वाटलं असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.